राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. सगळीकडे महिला दिनाची धूम, मोबाईलची मेमरी फुल. जागतिक महिला दिनानिमित्त नांदेड येथे आज पोलीस दलातर्फे अनेक कार्यक्रम. मनसेचीही तिथीनुसार शिवजयंती, शिवाजी पार्कवर छत्रपतीच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी. बिलोलीच्या अतिक्रमण धारकास दिलासा, औरंगाबाद खंडपीठाने दिली स्थगिती. 10 मार्च रोजी तालुका पत्रकार संघाच्या वतीने कंधार येथे महिलांचा सत्कार. आता बातमीपत्र विस्ताराने. आज सगळीकडे जागतिक महिला दिन प्रचंड उत्साहात साजरी करण्यात आला. मध्यरात्री 12 पासूनच सोशल मीडियावर महिला दिनाच्या विविध संदेशांनी कॉम्प्युटर व मोबाईलची जागा व्यापण्यास सुरुवात झाली. हजारो लोकांचे विविध प्रकारचे नाविन्यपूर्ण संदेश व्हॉट्सअपवर येणं सुरुवात झाली आणि व्हॉट्सअपची टुकटुक क्षणोक्षणी जाणवायला लागली. आता मात्र या संदेशांनी अतिरेक गाठल्याने अनेकांनी व्हॉट्सअपचे संदेश पाहणं बंदही केले असल्याचे दिसून आले. बऱ्याच लोकांच्या मोबाईलचे मेमरी याच्यानेच स्वॅपल्या गेल्या. मोबाईल हँग होऊ लागले. तेच ते तेच ते संदेश इकडून तिकडे पोस्ट होऊ लागले. जागतिक महिला दिन हा अक्षरशः दसरा दिवाळी सारख्या संदेशांनी गजबजला आणि फक्त फटाक्याच्या आवाजाऐवजी व्हॉट्सअपच्या टुकटुकीचे आवाज आज सर्वत्र ऐकायला मिळाले. त्यासाठी लोकांनी असे संदेश टाकायला सुरुवात केली की आधी स्वतःच्या घरच्या महिलांना शुभेच्छा द्या, नंतर संदेश पाठवा. दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून सर्व स्तरावर साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने माननीय परमजीत सिंह दहिया, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी यावर्षी आज जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड येथे आज सकाळी चिंतन हॉल व पोलीस स्टेशन स्तरावर विविध कार्यक्रमाचे आयोजन करून सदरचा विषय साजरा करून स्त्रियांमध्ये अधिकाराची व हक्काची जाणीव निर्माण करणे व स्त्रियांच्या देशाच्या विकासात सहभाग मिळण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे या दृष्टीने पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन स्तरावर जागतिक महिला दिनी महिला मेळावा, सभा, चर्चासत्र, प्रभात फेऱ्या, स्पर्धा इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सर्व महिला स्वयंसेवी कार्यकर्त्या व सर्व महिला जास्तीत जास्त संख्येने पोलीस अधीक्षक कार्यालय व आपल्या हद्दीतील पोलीस स्टेशन तर्फे आयोजित कार्यक्रमात उपस्थित होत्या. चिंतन सभागृहात झालेल्या कार्यक्रमात पोलीस अधीक्षक दहिया यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारले. त्याचबरोबर चिखले साहेब, नीता पाडवी मॅडम, घुगे साहेब, समाजसेविका पाटणी मॅडम यांचीही उपस्थिती यावेळी होती.
गेल्या 20 ते 25 वर्षापासून सर्वे नंबर 121 अ 1 या मारुती देवस्थानच्या जमिनीवर अनेक नागरिकांनी अतिक्रमण करून कच्च्या व पक्क्या घराचे बांधकाम केले आहे. यामुळे सदर अतिक्रमणधारकास आपले अतिक्रमण काढून घ्यावे याबाबत प्रशासनाकडून नोटीस बजावण्यात आली होती. यावर औरंगाबाद खंडपीठाने स्थगिती आदेश देण्यात आले आहेत. यामुळे तात्पुरता अतिक्रमणधारकास दिलासा मिळाला आहे. सदरील देवस्थानच्या जमिनीवर अनेक गोरगरीब दारिद्र्य रेषेखालील व्यक्तींनी गेल्या 20 ते 25 वर्षापासून अतिक्रमण करून आपला निवारा उभा केला. त्यांचा गाडा सुरळीतपणे चालू असताना ही जमीन मारुती देवस्थानची आहे, केलेले अतिक्रमण बेकायदेशीर आहे. या माध्यमातून बिलोलीचे भीमराव लाखे व इतरांनी औरंगाबाद उच्च न्यायालयात शासनास पार्टी करून जनहित याचिका दाखल केली होती. न्यायालयाच्या आदेशान्वये प्रशासनाने हे अतिक्रमण मुदतीच्या आत काढून घ्यावे असे अतिक्रमणधारकास नोटिसांच्या माध्यमातून बजावले. यावर न्यायालयाने दिनांक 3 मार्च 2015 रोजी सदरील प्लॉट धारकावर कोणतीही कारवाई करू नये असे आदेश न्यायमूर्ती RM Borde, न्यायमूर्ती PR बोरा यांच्या खंडपीठाने दिले आहे. तूर्त या प्रकरणात स्थगिती मिळाल्यामुळे या सर्वेमध्ये असलेल्या रहिवाशात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. याचिकाकर्त्यातर्फे ॲडव्होकेट अशोक गोदमगावकर सोबत ॲडव्होकेट मोहनराव आरळीकर यांनी बाजू मांडली. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कंधार तालुका पत्रकार संघाच्या वतीने तालुक्यातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या 12 महिलांचा सन्मान करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात येणार आहे. पंचायत समिती बचत भवनात दिनांक 10 मार्च रोजी दुपारी 4 वाजता संपन्न होणाऱ्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक वीरकर हे राहणार असून प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार शरद पवार, सभापती बालाजी पांडागुळे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय भोसीकर हे उपस्थित राहणार आहेत. तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय व प्रशासकीय क्षेत्रात काम करणाऱ्या उपविभागीय अधिकारी सौ अश्विनी पाटील, जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर, माजी सभापती सौ पंकजा केंद्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य जनाबाई नाकाडे, शिवसेना महिला आघाडी जिल्हाध्यक्ष चित्ररेखा गोरे, पोलीस उपनिरीक्षक कुमारी कल्पना चव्हाण, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त हेमलता नरंगले, नगराध्यक्ष सौ अनुसया केंद्रे, स्त्रीरोग चिकित्सक डॉक्टर सौ अर्चना जाधव, सौ मीनाताई मुखेडकर आदी 12 महिलांचा संघाच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. पत्रकार संघाचे अध्यक्ष डॉक्टर दिनकर जायभाये, विठ्ठल गंदलवाड, राजेश्वर कांबळे, सुरेश कर्हाळीकर, ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार, संभाजी कांबळे, प्रशांत बोबडे आदींनी असे आवाहन केले आहे. अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज तिथीनुसार शिवजयंतीचा उत्सव साजरा केला. मनसे अध्यक्ष राज ठाकरेच्या नेतृत्वात शिवाजी पार्कवर छत्रपती शिवरायांना मानवंदना देण्यात आली. शिवाजी पार्कमधील शिवरायांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी राज ठाकरे यांच्यासह त्यांच्या मातोश्री, पत्नी शर्मिला ठाकरे आणि मुलगा अमित उपस्थित होता. नाशिकमध्ये ढोल आणि लेझिमच्या तालावर पारंपरिक नृत्यही सादर करण्यात आलं. तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्याचा शिवसेनेचा पायंडा आहे. यंदा मनसेनेही तिथीनुसारच शिवजयंतीचा उत्सव साजरा केला. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. सगळीकडे महिला दिनाची धूम, मोबाईलची मेमरी फुल. जागतिक महिला दिनानिमित्त नांदेड येथे आज पोलीस दलातर्फे अनेक कार्यक्रम.
मनसेचीही तिथीनुसार शिवजयंती, शिवाजी पार्कवर छत्रपतीच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी. बिलोलीच्या अतिक्रमण धारकास दिलासा, औरंगाबाद खंडपीठाने दिली स्थगिती. 10 मार्च रोजी तालुका पत्रकार संघाच्या वतीने कंधार येथे महिलांचा सत्कार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.